महाराष्ट्राचा महासंग्राम सध्या सुरू आहे आणि सध्या राज्यात राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. प्रचाराचे अवघे काही दिवस शिल्लक आहेत आणि मध्य नागपुर विधानसभा क्षेत्रात कोण बाजी मारणार याबद्दल उत्सुकता कायम आहे. भाजपचे विकास कुंभारे विजयी होणार की आघाडीचे उमेदवार विजयी होणार हे देखील आता बघणं महत्त्वाचं असणार आहे. बघूयात या मतदारसंघाचा लेखाजोखा.
मध्य नागपुर विधानसभा मतदारसंघातील लढत ही लक्षवेधी ठरणार आहे आणि या ठिकाणी सरळ मुकाबला जो असणार आहे तो भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस या दोन पक्षामध्ये असणार आहे. काँग्रेसनं नव्या दमाचा उमेदवार, तरुण उमेदवार या ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेला आहे. बंटी शेळके हे कॉर्पोरेटर होते, नगरसेवक होते भारतीय जनता पार्टीचे आणि त्यांना यावेळी काँग्रेसनं उमेदवारी दिली आहे. तर भारतीय जनता पार्टीकडनं नितीन गडकरी यांचे निकटवर्तीय जे विकास कुंभारे हे तिसऱ्यांदा आपलं नशीब आजमावत आहेत. दोनदा विधानसभेमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व या मतदारसंघाचं केलं आणि तिसऱ्यांदा आता विकास कुंभारे या मतदारसंघातनं निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यामुळं नेमकं जनता कुणाच्या पारड्यात आपलं मतदान टाकतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्यानंतर मध्य नागपूरचा हा जुना परिसर आहे आणि या परिसरात नेमका काय विकास निवडून आलेल्या आमदाराकडनं केला जातो हेही बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मध्य नागपुर विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विकास कुंभारे आपल्यासोबत आहेत. विकास कुंभारे यांची ही तिसरी टर्म असणार आहे जर ते आता पुन्हा आमदार निवडून आले तर. विकासजी, काय वाटतं यावेळी हॅट्रिक होणार?
100% हॅट्रिक होणार आणि मागच्या वेळी 39,000 मी जिंकलो होतो, यावेळी त्या 40,000चा वर आम्ही लीडवर जाऊ.
तुमच्या विरोधात एक नवा तरुण उमेदवार उभा ठाकलाय. तुमच्यावर असा प्रचार करतायत की मौनी बाबा आहे, दिसत नाही. काय सांगाल, कशा पद्धतीने बघता नव्या दमाचं चॅलेंज तुम्ही?
असं आहे, आता नवीन चेहरा आहे, नवीन यंग पोरगा आहे आणि आता त्याला जे विचार करायचा त्याने करावं, पण तुम्ही लोकांच्या मध्ये जाऊन लोकांना विचारा मी काय आहे काय नाही. मी एक आक्रमक कार्यकर्ता होतो. मी हलबा समाजाचा आंदोलनात अनेक आंदोलन चांगले मोठे उभे केले आहेत, त्याला ते बोलणं शोभत नाही, जे असो, पण मी एक कार्यकर्ता म्हणून येथे मध्य नागपूरमध्ये चांगल्या तऱ्हेने काम करतो आहे. आता पुढचे काही काम बाकी आहेत ते पूर्ण काम करून पुढच्या टर्मला मी रिटर्न घेत आहे.
आपण बघतोय यावेळी तिसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर स्वतःच राजकारणातनं ते मागे जाणार आहे. नव्या दमाच्या तरुणांना राजकारण निवृत्त होणार नाही, मात्र या ठिकाणी नेतृत्व ते दुसऱ्या नव्या दमाच्या हाती देणार आहेत.
राजकारणाचं निवृत्त नाही, दुसऱ्याला देणार.
खरोखर हा जर त्यांचा मानस खरा ठरला तर कौतुकास्पद असणार आहे. मात्र सुज्ञ मतदार 21 तारखेला कुठलं बटन दाबतात आणि 24 तारखेला मतपेटीतनं काय बाहेर पडतं हे बघणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मध्य नागपुर विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार बंटी शेळके आपल्या सोबत आहेत. एक तरुण उमेदवार आहेत आणि पहिल्यांदाच ते विधानसभेच्या या संपूर्ण रिंगणामध्ये निवडणुकीच्या आखाड्यात उतरले आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही रिंगणात उतरल्यात आणि तुम्हाला आव्हान असणार आहे ज्यांना 10 वर्ष आमदारकीचा अनुभव आहे अशा एका तुमच्या विद्यमान आमदाराशी. काय तुमची प्रतिक्रिया आहे?
नाही, प्रतिक्रिया एवढीच आहे की बा आपण हे नक्कीच आपण हे तथ्य बोलले की बा 10 वर्षाचा त्यांना दांडगा अनुभव आहे, पण दांडगा अनुभव त्यांनाच आहे. पण आता जिथे जिथे मी आता आपल्या प्रचारासाठी जे आहे आणि मतं मागायला जी मी जनतेचे आशीर्वाद घेण्याकरिता जी मी जाऊन राहिलो, तर बा जनता हीच म्हणून आली की बा नाही तुम्ही लोक येता आणि तुम्ही लोक आल्यानंतर तुमचे चेहरेसुद्धा दिसत नाही. तर हा दांडगा अनुभव त्यांचा जो आहे हा जनतेच्या माध्यमातून मला दिसून राहिला.
तुम्ही कुठले मुद्दे घेऊन जनतेसमोर जातात की विद्यमान आमदाराचा विरोध हा एक भाग तर असतोच, मात्र तुमचे कुठले असे वेगळे मुद्दे आहेत ज्या मुद्द्यांवर तुम्ही मतदारांना कन्व्हिन्स करतायत की तुम्हाला त्यांनी मतदान द्यावं?
हो, विजन म्हणजे एवढाच आहे की बा ज्या पद्धतीने आपण मध्य नागपूर आपण बघून राहिलो, मध्य नागपूर जे आहे एक दाट ही वस्ती आहे मध्य नागपूर. हा मध्य नागपूरचं क्षेत्रफळ कमी आहे, मतदार जास्त आहे. तर मध्य नागपूरमध्ये हेच विजन आम्ही समोर नेऊन राहिलो किंवा ज्या पद्धतीने आपण आज समजून झाला रुग्णसेवा जी आहे, म्हणजे आपण जर आज आमच्या मध्य नागपूरमध्ये एक मोठं इंदिरा गांधी मेडिकल हॉस्पिटल जे येतं, मेयो हॉस्पिटल जे येऊन राहिलं, डागा हॉस्पिटल जे येऊन राहिलं, या डागा हॉस्पिटलमध्ये मेयो हॉस्पिटलमध्ये आजपर्यंत जे आहे सन्माननीय आमदाराच्या माध्यमातून, सन्माननीय सरकारच्या माध्यमातून कुठलाही पाऊल हा व्यवस्थितरित्या तिथे उचलला गेला नाही. तिथे वारंवार जे आहे सिटी स्कॅनच्या मशीन, एक्सरेच्या मशीन या बंद राहतात, रुग्णांचे हाल होऊन राहिले. सर्वात महत्त्वाचा प्रश्न मध्य नागपूरचा प्रश्न हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर बेरोजगारीचा प्रश्न हा सर्वात मोठा प्रश्न आपल्या मध्य नागपूरचा आहे.
सावजीच्या माध्यमातून रोजगार वाढीसाठी तुम्ही प्रयत्न करणार असल्याचं तुम्ही जनतेसमोर जाताना सांगतायत, मात्र दुसरीकडे ज्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणात मिहान प्रकल्पामध्ये प्रकल्प आणण्याचं काम केलंय, त्या ठिकाणी रोजगार वाढीसाठी तेही पक्ष प्रयत्नशील आहे असा त्या दावा ते करतायत.
ठीक आहे, त्यांचं नाव विकास आहे, सन्माननीय आहे. आज संस्कृती आपल्या देशाची आहे आणि संस्कृतीला अनुसरून जे आहे कुठेही मला कुंभारे साहेब, विकास कुंभारेजी मिळतात तर मी सगळ्यात पहिले चरणस्पर्श करतो, कारण की वयाने मोठे आमचे काका आहेत. आणि नावात विकास आहे पण मध्य नागपूरचा विकास कुठे झाला नाही. नागपूरचा विकास जो आहे तो सोडूनच द्या. आणि राहिली गोष्ट मिहानची, मिहान आणलं काँग्रेस सरकारने, मनमोहन सिंगांनी आणि सन्माननीय मनमोहन सिंगांनी, प्रधानमंत्री मनमोहन सिंगांनी, सन्माननीय माजी खासदार मुत्तेमवार साहेबांनी मिहान आणलं होतं. प्रोजेक्ट त्यांचं म्हणणं आहे की बा प्रोजेक्ट तिथे आणून राहिलो, बेरोजगारी आम्ही संपवून राहिलो, रोजगार तिथं आम्ही देऊन राहिलो. तर बा रोजगार तुम्ही जर देऊन राहिले तर आपण मुंजे चौकातनं जर आपण खापरी चौकापर्यंत, म्हणजे मुंजे चौकापासनं तर आपण मिहानपर्यंत जर जी मेट्रो जाते ती मेट्रो पूर्णपणे खाली आहे.
आपण बघितलं या ठिकाणी जे उमेदवार आहे काँग्रेसचे बंटी शेळके ते सांगतायत की त्यांना बेरोजगारीवर काम करायचं आहे, नागपूरचा जे विकास खुंटलेला आहे असा त्यांचा आरोप आहे, त्या विकासावरती काम करायचं. नेमकं आता सुज्ञ मतदार 21 तारखेला कुठलं बटन दाबतात आणि 24 तारखेला काय बाहेर येतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मध्य नागपूर विधानसभा मतदारसंघामध्ये मी सध्या आहे आणि मध्य नागपूर विधानसभा मतदारसंघातील मतदार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत नेमका काय विकास या संपूर्ण मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात झाला आणि आता येणाऱ्या लोकप्रतिनिधीकडनं विधानसभेमध्ये उभ्या असणाऱ्या उमेदवारांकडनं त्यांना कुठल्या याची अपेक्षा आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सर, तुम्ही मला सांगा गेल्या 5 वर्षाच्या काळात कुठला विकास बाकी राहिला असं वाटतंय तुम्हाला आता?
आजच्या परिस्थितीत जे युवक आहे, युवकांसंदर्भात जेवढेही विकासाचे कामं आहे ते भरपूरसे झालेले आहे. पण आम्हाला असं वाटतं का जोही आमदार निवडून येईल त्यांनी युवकांचा विचार करून रोजगाराचा विचार केला पाहिजे.
रोजगार का तो हमारे क्षेत्र में रोजगार का कोई परेशानी है नहीं, क्योंकि रोजगार में क्षेत्र में लोग अपने अपने तरीके से काम करते जा रहे हैं, रोजगार होते जा रहा है। दूसरा जो विषय था हमारे यहाँ पर कि जैसा विकास की जो बात है, विकास की ऐसी बात है कि मध्य नागपुर के अंदर दो बहुत बड़े बड़े हॉस्पिटल है, एक डागा हॉस्पिटल और एक मेवा हॉस्पिटल है, जिसके अंदर से 90% जो जनता है वो मध्य नागपुर की आ रही है। और आज का जो डेवलपमेंट आप देखेंगे डागा हॉस्पिटल का, मेवा का, ये बहुत अच्छे तरीके से हुआ जा रहा है। और उसी की तरह से रोजगार की जो बात है, रोजगार में हमारे यहाँ भी फिलहाल की कंडीशन में रोजगार एक बहुत बड़ा विषय है, लेकिन रोजगार नहीं है ऐसा भी नहीं है, रोजगार है और रोजगार की तरफ लोगों का ध्यान भी है और अब हमारे नेताओं के ऊपर भी रोजगार के ऊपर ध्यान है, ऐसा नहीं है कि रोजगार नहीं है।
कुठल्या महत्त्वाचे आता प्रश्न आहे या ठिकाणी, बेरोजगारीचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, इतरही कुठले प्रश्न आहे जे असं वाटतं की येणाऱ्या आमदारांनी सोडवले पाहिजे? कुठल्या मुद्द्यावर तुम्ही मत देणार आहेत आमदारांना?
मागील 3-4 वर्षापासून एक गोळीबार चौक ते अशोक चौक असा एक पूल बाकी आहे. तो पूल या 5 वर्षात व्हावा, पूर्ण व्हावा अशी एक अपेक्षा आहे.
वाहतूक कोंडीचा प्रश्न मध्य नागपूरमध्ये किती गंभीर आहे आणि काय त्याचा परिणाम तुम्हाला जाणवला?
सगळ्यात जास्त वाहतुकीचा अडथळा आहे मध्य नागपुरात, म्हणूनच गोळीबार चौक ते अशोक चौक हा पूल बांधण्याचा निर्णय मागील 3-4 वर्षात घेतलेला आहे. तो या 5 वर्षात पूर्ण व्हावा हीच आमची इच्छा आहे.
याच्यात मुख्य आता दोन आहे. एक इतवारीचा भंडारा रोड जो आहे हा मागील काही वर्षापासून प्रलंबित पडला आहे. त्याचप्रमाणे मध्य नागपुरात गांधीसागर तलाव जो आहे हा एक पर्यटन स्थळ म्हणून चांगला विकसित होऊ शकतो. लोकांची अपेक्षा आहे इथे की त्या तलावाचं चांगलं हे व्हावं.
परंतु तरी पण हा महाल एरिया आहे, हा खूप डेव्हलप झाला पाहिजे. इथे वाहतुकीची खूप समस्या आहे. अजून त्यानंतर मुलांचं बेरोजगारीचा खूप प्रश्न आहे आणि खास करून केंद्रीय मंत्री ह्या परिसरात राहत असल्यामुळे आमच्याकडून विशेष आमदाराकडून खूप आशा आहे, तो कोणीही असो.
आप मुझे बताइए कि आने वाला जो भी चुन के आएगा, क्या आपकी उम्मीद रहेगी उससे?
आने वाला जो भी आमदार चुनकर आएंगे, हमारी उससे यही उम्मीद रहेगी कि पूरा डेवलपमेंट होना चाहिए जितना बाकी है। और जो ब्रिज की समस्या है, ये इससे ट्रैफिक का बहुत ज़्यादा समस्या है और पूरे विदर्भ का सबसे बड़ा मार्केट इतवारा महल होने की वजह से यहाँ पार्किंग की व्यवस्था होना चाहिए। जो भी आमदार है उसने ये चीज़ को ध्यान में रखना चाहिए।
सर, काय सांगाल?
माझं मत आहे, पक्ष कुठला पण असो, काहीही असो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा एज्युकेशनचा मुद्दा. आजच्या आपल्या nagpur शहरात महानगरपालिकेच्या कॉर्पोरेशनच्या ज्या शाळा आहेत त्या बंद पडल्या आहेत. कोणता पण आमदार येवो, त्यांनी अगोदर एज्युकेशनकडे स्वस्त, एज्युकेशन खूप महाग होत चाललं आहे, त्यांनी त्या जिल्हा परिषद ज्या शाळा आहेत त्यांनी अगोदर सुरू केल्या पाहिजेत. जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना एज्युकेशनसाठी आपण काहीतरी सोयी उपलब्ध करून दिल्या पाहिजे. तिथं लॅपटॉपची गरज आहे, तिथं ज्या शाळा बंद पडल्या आहेत त्यांना सुरू केल्या पाहिजेत.
शिक्षणाची या ठिकाणच्या प्राथमिक शिक्षणाची काय परिस्थिती आज आहे आणि त्याकडे खरंच किती गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं वाटतं?
प्राथमिक शिक्षणासाठी ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहे त्या सगळ्या शाळांना प्राधान्य दिलं पाहिजे. जे आज इंग्लिश मिडियमच्या शाळांना जे प्राधान्य देत आहे तेच प्राधान्य जर जिल्हा परिषदच्या शाळा, महानगरपालिकेच्या शाळांना दिलं तर अजून चांगलं, सगळ्यांना स्वस्तात चांगलं शिकता येईल.
मध्य नागपुर विधानसभा मतदारसंघातील मतदारांच्या नेमक्या काय अपेक्षा होत्या हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अर्थातच जे लोकप्रतिनिधी या मतदारसंघातनं निवडून विधानसभेवर जातील ते या सगळ्या अपेक्षा ज्या आहे या अपेक्षांचा विचार करत या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहितेसह अक्षय कुडकेलवार, News18 Lokmat, Nagpur.
आपण म्हणतोय नागपूरकरांनी या सगळ्या समस्या आता पोहोचवलेल्या आहेतच. बघूयात कोण तिकडून जिंकतंय आणि या समस्यांकडे खऱ्या अर्थानं लक्ष दिलं जात आहे का. महाराष्ट्राच्या महासंग्रामामध्ये परत भेटणार आहोत, पण एका ब्रेक नंतर. पहा फक्त News18 Lokmat.